नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया आपण Gilkyachibhaji. याला बऱ्याच नाव आहेत अलग अलग. तुमच्या भागात काय म्हणतात याला ते नक्की सांगा कमेंट करून. तेल टाकलं आहे, जिरे मोहरी टाकली आहे आणि मी पेस्ट बनवली होती हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीरची, ती टाकली आहे. हळद टाकली आहे आणि थोडासा मसाला टाकला आहे आणि गिलकी कापून टाकले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे चांगले मऊसूत शिजतात ते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि झाकून ठेवून 2-3-4 मिनिट शिजवून घ्यायचे. आणि आता मी हे शेंगदाणा कूट टाकते. आपल्याला जसं जास्त कमी जास्त लागत असेल तसं आपण टाकून घेऊ शकतो. आणि 2 चम्मच टाकले आहे आणि थोडेसे आणखी 2 मिनिट शिजवून घेते. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे, एकदम म्हणजे खायला पण छान लागते, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही चांगली लागते. आता प्लेटमध्ये काढून घेतले आहे मी भाजी. मी कारल्याचे काप पण केले आहे 4-5. ज्यांना डायबेटीस आहे त्यांनी नक्की डेली 2-3 कारले असे कापायचे आणि तव्यावर भाजून खायचे, कमी तेल टाकून मस्त होतात. हे बघा, 4 पोळी चपाती मस्त लुसलुशीत, टोमॅटो, अक्रोड, ठेचा असा सगळा आजचा बेत आहे.